मित्रांनो, K G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये. आज पाहूया कोणकोणती बैल आली आणि कोणकोणते पैरे आहेत. बिंजोडचा बादशाह मथुर मैदानात दाखल झाला आहे कोळे मैदानात. बघा, मथुर पण दाखल झाला आहे मैदानात. उतरावायचं चाललंय. शुभम दादा, शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता हल्ल्याला?
आम्ही आलेलो चार वाजता आलेलो.
चार वाजता हल्ल्याला.
हो.
आज कसं नियोजन कसं लावलंय?
आहे नियोजन दादाने केलंय.
दादाने केले?
हो.
दादा येणार आहेत आज?
नाही, दादा नाही.
होय, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
चार. काय नाव ह्याचं?
स्वामी.
ह्यो स्वामी कुठल्या गावचा?
मारुडेवाडी.
महारुगडेवाडीचा स्वामी. आज कोणासंग पाहणार आहे?
पुण्यातला बैला लक्ष.
पुण्यातला आहे. ह्याचा फायनल झालीत का हो?
फायनल झाले.
होय, चालतंय. नमस्कार. आज कुठली बैल आणली? ह्यो का? ह्यो सुदामा. सुदामाचं कोणासंग नियोजन लावले?
आदायचं सोन्या.
आदायचं सोन्या बरोबर आहे.
आधी याचं सोने.
हा.
होय, कुठल्या गावचा ह्यो?
बोर मधला आहे.
भोरमधला. चालतंय. रुमकराचा सुंदर पण मैदानात दाखल झालाय बघा. नमस्कार.
यार बघ की यांच्याकडे.
आज किती दिवसातनं काढला हो बाहेर?
चालूच आहे.
चालूच आहे.
हा. त्या दिवशीच एक नंबर केलता तरडपला.
आता किती? होय.
हा.
किती दाती झाला आता?
चौसा आहे आता.
चौसा आहे.
हम्म.
होय, आज कुणा संग पायरा?
आता शेटनं मधन्यांनी केलंय, बघू आता.
मधन्याने केले.
हा.
चालकार.
नमस्कार.
कुठून आलाय?
माटेकरवाडी.
होय, काय नाव आहे ह्याचं?
लक्ष.
लक्षा. लक्ष आज कुणावर पाहणार?
आज ते म्हातारड्यावर नियोजन केलंय.
म्हातारा ड्रायव्हरने केले. होय, ह्याचा फायनल झाली ती का हो?
झाली ती.
झाली ती.
हो, सव्वाडच झालाय.
होय, चालतंय. नमस्कार. काय नाव बैलाचं? वजीर. कुठल्या गावचा? मुळशीचा वजीर. आज कुणा संग पाहणार आहे? शेटनी केले. होय.